Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या भेकराई नगर या परिसरामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी भेकराई नगरच्या शिवशक्ती चौकापासून ते संपूर्ण गंगानगर परिसरामध्ये यांच्या प्रचारार्थ आज पदयात्रा जी आहे ते घेण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय शिवसेनेचे नेते शंकरनाना हरपळे यांनी आपला लोकसमुदाय घेऊन आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना बहुमताने विजय मिळवून देण्यासाठी आपला लोकसमुदाय घेऊन या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल आजच्या पदयात्रेबद्दल?
बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थी आज भेकराईनगरमध्ये त्यांचे प्रचाराचा आम्ही सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आज तसं पाहिलं तर जवळजवळ हजारोच्या संख्येने ताईंच्या पाठीमागं उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या सेनेची सर्व लोक या ठिकाणी जमलेली आहेत. आता थोड्या वेळात ताई येतील, नंतर आम्ही भेकराईनगर हा परिसर, गंगानगर असो, भेकराईनगर असो, तुकाराम असो, गंगा धमावाडी असो, हा पूर्ण परिसर आम्ही ताईंना घेऊन फिरणार आहोत. आता जवळजवळ हजार ते दीड हजार पब्लिक, महिला भगिनी, जेंट्स, शिवसैनिक सर्व या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. या ताईंना ह्या भागामध्ये परिसरामध्ये आम्ही फिरवणार आहोत. आहोत जी त्या मतदान होणार आहे ह्या मतातून ऐंशी टक्के तुतारीला मतदान आम्ही करणार आहोत, अशी आम्ही ग्वाही या ताईंना दिलेली आहे. या भागातून जास्तीत जास्त लीड आम्ही ताईंना देऊ, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेनेचे नेते आदरणीय शंकरनाना हरपळे यांनी आपला लोकसमुदाय घेऊन आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांना एक ते दीड लाखांनी बहुमतांनी विजय करू असं देखील अभिवचन या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या लोकसमुदायाला घेऊन या ठिकाणी ते देत आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.